नमस्कार महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे इजदिमा सेवेसाठी समर्पित तरुणांचा सन्मान बोरी शहरातील युवा शक्तीचा गौरव तबलिगी इजदिमामध्ये अडीच ते तीन लाख लोकांच्या जमावाला निस्वार्थ सेवेमुळे प्रभावित करणाऱ्या बोरी शहरातील तरुणांचा छोटे खाणी कार्यक्रमाद्वारे सन्मान करण्यात आला आयेशा मस्जिद येथे पार पडलेल्या या सोहळ्यात तरुणांच्या सेवाभावाचे कौतुक करण्यात आले या सेवेत शहरातील सर्व तरुणांचा सहभाग होता विशेषतः कलंदर खान आणि आजीज शेख रजाक यांनी सलग दोन रात्री जागून चहा तयार करत सेवेत आपले योगदान दिले त्यांच्या या समर्पणाबद्दल बोरीच्या जनतेने हार व दस्ती टाकून त्यांचा सत्कार केला कार्यक्रमाला मजीद कुरेशी सर जाबाज खान साहेब शेख एजाज भाई अकबर बेग साहेब बिल्डर प्राचार्य जावेद कुरेशी सर मौलाना मकसूद साहब सय्यद अजहर मौलाना उस्मान साहब सय्यद अजहर अब्दुल्ला भाई गुत्तेदार ख्वाजाभाई बाबा भाई मॅकॅनिक समीर अमीन भाई सय्यद असद सय्यद जुनेद प्रिन्स इंग्लिश स्कूलचे प्राचार्य जावेद कुरेशी सर खिजरभाई गुत्तेदार भाई, भाई कौसडीकर सय्यद भाई कार्पेंटर इत्यादी मान्यवर उपस्थित होते यासारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभली इज दिमा ही केवळ धार्मिक सभा नसून सामाजिक एकतेचे प्रतीक असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले या कार्यक्रमाने बोरीच्या तरुणांनी निस्वार्थ सेवेसाठी दाखवलेला आदर्श समोर आणला आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर और उनके ये यदि के हमारे सम्मान किया जाए कि पूरी का इतनी भी साथी थे अनेक ने कृष्ण किसी ने जो है काम करके जो है अह को जो है बढ़ाया है किसी ने दुआ में कर बढ़ाया है किसी ने जान के पर आदमी का तो है सभी की किस्मत की है है ना ईश्वर की हारे बढ़ा दे और आदमी पेश करते हैं पेश करते मशरूबात पेश करते हैं